गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी रेल्वेतून कार रोरो सेवा देणार आहे. मात्र ही सेवा म्हणजे खिशाला भार सहन करावा लागणार आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या रोरो सेवेचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कोकणात जाण्यासाठी रेल्वे आणि बोट असे दोन रोरो सेवेचे पर्याय उपलब्ध असणार आहेत. मात्र दोन्ही पर्यायाचा वापर करण्यासाठी प्रवाशांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. कोकण रेल्वेने रोरो सेवेची घोषणा केली खरी, मात्र कार मुंबई, रायगड जिल्ह्यातील कोलाड ते गोव्यातील वेर्णा अशी चालवली जाणार. एका वेळेस चाळीस गाड्या रेल्वेने नेल्या जाणार असून एका गाडीला सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये भाडे. गाडीसोबत तीन प्रवासी आणि तीनपैकी दोघांना वातानुकूलित थर्ड एसी डब्यातून, तिसऱ्या प्रवाशाला द्वितीय श्रेणी डब्यातून प्रवास असून एसी नऊशे पंच्याहत्तर रुपये तर द्वितीय श्रेणी एकशे नव्वद रुपये तिकीट आकारले जाणार. म्हणजे सर्व मिळून अंदाजे दहा हजार खर्च. शिवाय मुंबई ते कोलाड आणि गोवा ते आपल्या गावी असे दोन्ही बाजूचे शंभर किलोमीटर अंतर म्हणजे रोरो सेवेचा लाभ म्हणजे एक खर्चिक बाब ठरणार आहे. शिवाय कोलाड ते वेर्णा बारा तास म्हणजे सर्व मिळून अठरा वीस तास कालावधी लागण्याची शक्यता आहे. रेल्वे किंवा सागरी रोरो असे दोन्ही पर्याय वापरण्यासाठी गणेश भक्तांचा खिसा नक्कीच रिकामा करावा लागणार आहे. पंकज मडये, janshakti, sindhudurg.